कृष्णा-मराठवाडा सिंचन प्रकल्पाचं पाणी येत्या जून जुलै महिन्याच्या अखेरपर्यंत तुळजापुरात दाखल होणार आहे. कृष्णा-मराठवाडा सिंचन प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, उमरगा, लोहारा या तालुक्यांना दोन पूर्णांक चोवीस दशलक्ष टीएमसी पाणी देण्याच्या योजनेचं काम वेगानं सुरू आहे. आतापर्यंत सत्तर टक्के काम पूर्ण झालं असून मेपर्यंत उर्वरित काम पूर्ण होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. या योजनेमुळे दहा हजार आठशे बासष्ट हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विशेष प्रयत्नातून या योजनेसाठी निधीची तरतूद करण्यात आली असून यामुळे कामाला गतीही मिळाली आहे. याबाबत पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता भारत शिंगाडे यांनी ही अधिक माहिती दिली आहे.
मराठवाडा प्रकल्पाअंतर्गत उपसा सिंचन योजना क्रमांक दोनचा हा हे पहिलं इनिशियल काम आहे, म्हणजे सुरुवातीचा भागाचं काम आहे. इथे घाटणी बॅरेज आहे जिथे आपण पाणी अडवणार आहोत सीना नदीचं. सीना नदी ही सीना कोळेगाव धरणाच्या जवळपास बावन्न किलोमीटर खाली हे घाटणी बॅरेज आहे. इथं पंप पंपगृह तयार केलं जाणार आहे. इथं चार पंप दोन हजार चौऱ्याऐंशी एच पीचे चार पंपाद्वारे आपण इथं दोन पॉईंट चोवीस टी एम सी पाणी इथून लिफ्ट करणार आहोत. यापुढे पाच टप्पे आहेत, पाच पंपगृह आहेत. त्या पाच पंपगृहानंतर रामधारा साठवण तलाव तिथं पाणी पोहोचवलं जाणार.